हॅलो फ्रेंड्स, मी पल्लवी आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. कशात फ्रेंड्स तुम्ही, मजेत ना? तर आता चाललेली आहे मी निमिषला क्लासेस सोडवायला. आणि आम- आमची ते गडबड झालेली आहे की निओ आमची हरवलेली आहे. आणि आता निओला मला आता निमिषला सोडवायचं मन तर लागत नाहीये, पण आता निमिषला मला क्लासेस सोडणं गरजेचं आहे. तर निमिषला मी आता क्लासेस सोडून येते, लगेच येणार आहे. घरापासून जवळच आहे, अगदी पाच ते सात मिनिटाचं अंतर आहे गाडीवरती गेलं तर. मग ते निमिषला मी सोडून येते पटकनी आणि निओला शोधणार आहे. आले की पहिल्यांदा तुम्हाला दाखवेन निओ सापडते का काय होतंय, मला काही अंदाज नाहीये. कारण की घरात तर सगळेजण म्हणतात की डोर उघडलाच नाही, मी गेले होते भाई, त्यामुळं त्यावेळेसच कदाचित निओ गेली असणार. तर आता शोधते आणि निओ सापडते का नाही काही अंदाज नाहीये. तर बघूया आता निओ सापडते का. चला मग आता निमिषला मी सोडून येते क्लासला. तर इथे बघा नि- निओ आमची हरवली आणि सापडतच नाहीये. वरती आले मी शोधायला इथं सेवन फ्लोअरला, पण कुठेच निओ दिसत नाही. आणि तनिष तर एवढा म्हणजे इमोशनल झालेला आहे, मलाही समजत नाही की आता काय करावं. निओ दिसतच नाहीये कुठेच. आणि मेन म्हणजे घरात सगळ्यांचं म्हणणं आहे की डोर उघडलाच नाही आणि निओ कुठे गेली हे काही समजायला मार्ग नाहीये. तर शोधतोय, तनिष पण वरती गेलाय आणि मी इथे सेवन फ्लोअरला आलेली आहे शोधायला निओला, पण निओ दिसत नाहीये. खूप म्हणजे खूप म्हणजे असं नाही का वाईट वाटतंय की निओ सापडत नाहीये. निओ आमची एक व्यक्ती असं होती आमच्या घरातली, आता मला दिसत नाहीये कुठं गेले काय गेली. हे बघा इथं वरती असं आली मी आणि बघा इथं समोरच सिक्स फ्लोअरला घर आहे माझं. आणि खरंच सांगते निओ सापडे ना, खूप म्हणजे खूप टेन्शन आलंय मला तर. आणि तनिष पण खूप नर्वस झालेला आहे, अक्षरशः त्याच्या डोळ्यातनं पाणी येतंय. एरियामध्ये आले होते मी निओला बघण्यासाठी, खूप म्हणजे खूप तो अपसेट झालेला आहे. समजत नाही मला आता काय करायचं वगैरे. निओ, तनिष सापडली का? कुठे आहे? कुठे आहे तू? बघू कुठं होते गो सोना? हे बघा, हे बघा निओ सापडली. कुठं होतं पिलू माझं, कुठं होतं?
ती घाबरली आहे.
बघा निओ सापडली. काय सांगायचं, कुठे गेली होती निओ तू? कुठे थांबली होती रे?
इलेव्हन्थ फ्लोअरच्या पण वरती.
बापरे,
टेरेसच्या डोअर पाशी.
कशी गेली रे तनू तिनं?
कोपऱ्यात.
निओ कसं ग रानू, तू कशी गेली, तू कुठे? निओ राणी माझी, हे इकडे निओ, हे निओ, ते इकडे कॅट फूड दे. ये निओ, ये ग सोना, ये ये इथं ये सोना. भूक लागली माझ्या बाळाला.
हे नाही, हे
हे बघ, घाबरली होती का रे खाली?
वरती होती.
घाबरली वरती?
मी कॅट फूड तिथे ठेवलं तरी आलं नाही बाहेर.
कॅट फूड घेऊन गेलता काय वरती? आली ना बाहेर? हं? कुठं गेलतो सोना माझ्या, कुठं गेलतो ग? असं जायचं नाही मम्माला सोडून. नाही ना जाणार पिलू माझं असं मम्माला सोडून.
अरे ती घाबरली, मी उचललं उचललं पण थरथरत होती.
निओ आलेली आहे घरी आणि खरं सांगते खूप वाईट वाटत होतं निओ नाहीये ह्याचं. आणि तनिष पण खूप रडकुंडीला आला होता तुम्हाला म्हणलं, पण आता आम्ही सगळेजण खूप खुश आहोत. तनिष तिकडे बघतोय आणि म्हणतोय की मम्मा तू व्हिडिओमध्ये नको सांगू. तर इथे बघा निओ आली आमची आणि आता कशी तिला आल्याला कॅट फूड दिलं पहिल्यांदा आणि मग हे केलं. आणि काय झालं माहितीये का, निओ तनिष काय केला होता की वरती जाताना त्याने कॅट फूडचा डबा असतो ना तिचा खायचं, तिला आवडतो खूप काय, ते घेऊन गेला होता. तरी निओ तिथे एका ठिकाणी ना असं फर्निचरचे तुकडे वगैरे ठेवलं होतं, कुंड्या पण होत्या काय काय, तर तिथंच मध्ये जाऊन निओ लपली होती काय. मग तनिष गेला तिथं, तनिषला वाटतं की निओ आहे तिथं आणि त्याला जाणवलं काय माहित कसं काय निओ आहे तिथं. आणि मग निओला घ्यायला गेला तो आणि काय झालं माहितीये का की नाही का निओला तो ये ये म्हणलं ना, असं म्हणजे कॅट फूड दाखवलं, येईल वाटलं त्याला आणि तनिषला, पण ती यायलाच तयार नव्हती. इतकी निओ घाबरली होती, प्रचंड घाबरली होती. आणि मग घाबरली होती मला आम्हाला म्हणजे त्याला काय वाटलं की कॅट फूड बघितल्यानंतर ती येईल निओ जवळ, पण निओ काही यायला तयार नव्हती. आणि मग त्यानं तसंच म्हणजे नाही का निओला बाहेर काढलं आणि घराघरी घेऊन आले, तुम्हाला दाखवलंच मी. आणि नेमकं मी सातव्या मजल्यावर होती आणि तोंडवरती अकराव्या मजल्यावर होता. आणि मग निओला आणलं आणि मग मी आत्ता जस्ट मग निओला मग खायला वगैरे दिलं, ते तुम्ही पाहिलंच. मग मी म्हणलं आता एक आयडिया करूया म्हणलं, निओ जाते का बाहेर बघूया आपण. म्हणजे कधी कधी काय होतं की आपण कचरा वगैरे ठेवायला जातो, बाहेर दूध वगैरे येतं, मग अशा वेळेस काय होतं की मग आणि आपल्याकडनं थोडंफार कधी तर असं कचरा नाही गेला, ओला कचरा ठेवायला गेलो तो पण कोरडा आणतो, तोपर्यंत निओ कधी बाहेर जाते समजत नाही. तर मग असंच मी सकाळी हर्बलाईफचं काम करायला गेले होते आणि म्हणजे मी किती वाजता गेले तुम्हाला सांगते, मला वाटते अकरा चाळीसला मी काहीतरी घराच्या बाहेर निघाली होती. म्हणजे अकरा चाळीसपासून चार वाजेपर्यंत निओ बाहेर होती. आणि मी मला कळलंच नाही तिनं बाहेर कधी गेली. मी माझं हर्बलाईफचं जे काम असते मी करायला गेले आणि मला समजच नाही. मी होते चप्पल कधी म्हणजे बाहेर चप्पल असं घालत असताना कदाचित निओ गेली, माझ्याकडनं डोर लावायचं हे झालं, पण नंतर मी लावलं, पण तेवढ्यात निओ कधीच सटकली बाहेर गेली, मला कळलंच नाही. तर मग निओला आणलं घरी. बापरे, कारण तिला इतकी भूक लागली होती, चा म्हणजे चार तास चार पाच तास तर ती बाहेरच होती. आणि आल्याला तिला आम्ही ह्या टायमाला कॅट फूड देत नाही चार सव्वा चारला, तर तिला सरळ आम्ही काय करतो की साडेसात आठला देतो रात्रीच्याला आणि सकाळी अकराला कॅट फूड देतो. मग आज तिची मस्त चिंगी झाली, तिनं दूध पण पिली नव्हती दिवसभर, म्हणजे अकरा पावणे बारापासून तिनं दूध वगैरे पिलेली नव्हती. तर मग तिला कॅट फूड दिलं, जरा शांत केलं. ती घाबरली होती, म्हणजे थरथर कापत होती. मग मी काय केलं, आत्ता थोड्या वेळापूर्वी तुमच्याशी बोलायच्या आधी मी म्हटलं बघू ट्राय करूया की निओ जाती का बाहेर. डोर उघडा ठेवला आणि मी बाहेर थांबले, डोरचे थोडंसं लांब थांबले डोर उघडा ठेवून. तर निओ खरंच चालली होती, म्हणजे ती घाबरली तर होती, पण आणखी डोर उघडा ठेवला तर ती जाते. म्हणजे मला बघायचं होतं की डोर उघडा ठेवल्यानंतर ती जाईल का, तर ती गेली, चाललीच होती बाहेर. आणि माझं कसं झालं, मी निमिषचा क्लास असतो साडेतीनला फुटबॉलचा, तर निमिषला मला सोडायला जायचं होतं. आणि त्याच त्याच वेळेस निमिष मला मम्मा म्हणला, मम्मा निओ कधीपासून बाल्कनीत आहे. तर मग मी निमिष गेलो बाल्कनीमध्ये निओला शोधण्यासाठी. ते निओ आम्हाला कुठंच दिसले नाही, अख्ख्या घरात शोधलं. तर मग मला माझं मन लागेना, निमिषला मी क्लासला पटकन सोडून आले. त्यातच मी तनिषला कॉल पण लावला की तनिष अरे निओ सापडली का, तर तो म्हणला मम्मा निओ सापडत नाही. मला आणखी टेन्शन आलं. मी तशीच घरी गाडी फास्ट चालवली आणि घरी आले. तर मग मी शोधतच होते, मी घरी नाही येताच तिथेच बिल्डिंगमध्ये निओला शोधलं आणि मग निओ सापडली. खूप वेळानंतर, अर्धा तासानंतर निओ सापडली. आणि म्हणजे खरं तर ना इतक्या वेळेत पोरं पण त्यांचे स्कूल चालू होतं, त्यांचं स्कूल झालं, त्यांची काहीतरी ॲक्टिव्हिटी वगैरे असते, ते करण्यात मुलं गुंग होती, त्यामुळे त्यांचंही लक्ष गेलं नाही. आणि मी पण बाहेर गेलते त्यामुळं असं झालं. आणि निमिषला क्लासला सोडून आले, मग पटकन निओला वगैरे शोधलं, मला तर निओ सापडलीच नाही. अशा प्रकारे झालं बघा आज घरामध्ये उद्योग. आणि <laughs> मला खरं सांगते हसावं का रडावं तेच समजत नाहीये. निओ गेली ह्याचं दुःख तर होतंच, निओ सापडली याचा आनंद पण झाला नंतरच्याला. चला तर मग आता मला घर स्वच्छता करायची आहे, कारण की आता संक्रांत येईल आणि संक्रांतीला कसं आमच्याकडे घर वगैरे स्वच्छता करतात. तर म्हणलं आता थोडंसं फर्निचर वगैरे पुसून घ्यावं आणि तुमच्यावर शेअर करावं की मी फर्निचर कसं पुसते, कारण की मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं. तर त्यावेळेस एका ताईची मला कमेंट आली होती की ताई तुम्ही तुम्ही पाण्याने फर्निचर पुसताय तर फर्निचर वगैरे खराब होत नाही का? तर मग तुम्हाला तेच मला तुमच्यावर शेअर करायचं आहे की मी कोणतं लिक्विड वापरते फर्निचर पुसायला, म्हणजे घरगुतीच, बाहेरचं लिक्विड कोणतंही वापरत नाही, मी घरगुती लिक्विड तयार करते आणि ते मी फर्निचर पुसते. पण माझं जसं लग्न झालंय तसं माझ्या घरात फर्निचर आहे आणि मी कशा पद्धतीने फर्निचर पुसते. आणि आता ह्या घरात राहायला येऊन मला दहा ते अकरा वर्ष झालेले आहेत आणि फर्निचर आम्ही आणखी काही चेंज केलं नाही, फक्त सोफा फक्त चेंज केलेला आहे. तर आता मी फर्निचर मी इतके वर्ष आमचं फर्निचर आणखी पण नव्यानेच दिसतं, तर मी ते कसं मेंटेन करते आणि कसं ते साफ करते हे तुम तर तेच मी तुमच्या आजच्या ह्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर मग आता लिक्विड कसं बनवायचं हे तुमच्यावर मी शेअर करते.
तर इथे बघू शकता मी स्प्रेची बॉटल घेतलेली आहे. तुम्ही वाटलंच तर एखाद्या भांड्यामध्ये पण घेऊ शकता. तर इथे विमचं लिक्विड घेतलेलं आहे. एक ते दीड चमचा आपल्याला ह्या स्प्रेच्या बॉटलमध्ये आपल्याला लिक्विड टाकून घ्यायचं आहे. आणि स्प्रेची बॉटल खूप चीप प्राईसमध्ये आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल असते. आता ही ही बघा मी चाळीस रुपयाला फक्त डीमार्टमधून घेतलेली आहे आणि हे आपल्याला खूप उपयोगी पडते स्प्रेची बॉटल. आणि आता त्यामध्ये मी घालणार आहे एक ते दीड ग्लास पाणी आणि पाणी घालून ते सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. आणि हे बघा आपलं घरगुती असं लिक्विड तयार झालेलं आहे. आणि बाहेरचं कसं कोलिन वगैरे खूप कॉस्टली बसतं, त्यापेक्षा हे घरचं जर आपण फर्निचरला यूज केलं तर आपल्याला पैसे पण वाचतात आणि तसं आपला वेळ पण वाचतो बाहेर जाऊन आणणं वगैरे असं ह्यापेक्षा पण. आता मी हॉल आणि डायनिंग पूर्ण स्वच्छ करून घेणार आहे, म्हणजे डीपच क्लिनिंग करणार आहे, कारण की सोफ्याखालची वगैरे धूळ खूप आहे, त्यामुळे मी सगळं काही स्वच्छ करून घेणार आहे. तर इथे बघा सगळं सामान पहिल्यांदा मी साईडला करणार आहे आणि त्यानंतर जे छोटे छोटे शोच्या वस्तू वगैरे आहेत ना ते पण पुसून घेणार आहे, कारण की खूप त्याच्यावरती पण धूळ वगैरे बसते, कारण की आमच्या इथे घराच्या समोर ना हायवे आहे आणि बॅक साईडला आमच्या इथे बरेचसे बिल्डिंगची कामं वगैरे चालू आहेत, त्यामुळे धूळ वगैरे खूप येते. तर मी काय करते की असं स्प्रेनीच हे करते आणि त्यानंतर पुसून घेते. आणि कसं राहतं की इलेक्ट्रिसिटी जर साईडला असेल तर स्प्रे जरा मा असं हे करताना जरा काळजीपूर्वक काळजी घ्यावी लागते, नाहीतर काय करायचं आपण की स्प्रेची पाणी करण्यापेक्षा आपण एका भांड्यामध्ये पाणी करून त्यामध्ये कपडा डीप करून पण आपण फर्निचर पुसू शकतो. पण मी शक्यतो असंच करते आणि इलेक्ट्रिसिटी ज्या साईडला आहे ना त्या साईडला काय करते की कपड्यावरती स्प्रे मारून घेते आणि पुसून घेते, असं करते. आणि कोणी नवीन असेल आपल्या चॅनलवरती आणि कोणी माझे नवीन ब्लॉग बघत असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे कसं होईल की नवीन नवीन आणि साईडची बेल घंटी पण वाजवा, म्हणजे कसं होईल की नवीन नवीन व्हिडिओ अपलोड मी करेन तर ते तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचेल ह्यासाठी. आणि आपल्या चॅनलवरती आणखी कशा प्रकारचे तुम्हाला ब्लॉग बघायला आवडतील हे पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्याकडे बऱ्याचशा आयडियाज पण आहेत की मला जे काही येतं आणि जे काही चांगलं माझ्या ताईंना मला शेअर करता येईल हे तुमच्यावर मी शेअर करणारच आहे. पण तसंच तुमच्या पण काही रिक्वायर रिक्वायरमेंट असतील तर प्लीज मला ते पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, ते सांगण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. आता मी सोफा क्लीन करणार आहे, कारण की आमच्या सोफाचं जे कापड आहे ना फॅब्रिक खूप वेगळं आहे आणि त्यावरती इतकी धूळ बसते ना, खूप धूळ बसते. तर हे बघा तुम्हाला जवळून दाखवते मी. आणि मुलं वगैरे खायला वगैरे बसतात तर हे असे छोटे छोटे कण पडतात आणि निओ पण सारखं वरती सोफ्यावरती असते. तर त्यामुळे आता मी हे ब्रशच्या सहाय्याने पूर्ण सोफा स्वच्छ करून घेणार आहे आणि खरंच या ब्रशच्या सहाय्याने खूप छान प्रकारे सोफा निघतो. तर हे बघा किती घाण झालेला आहे, म्हणजे रोजच्या रोज दोन टाईम तरी हे सोफा व्यवस्थित, म्हणजे संध्याकाळी आपण झाडू मारतो त्यावेळेस पण मला थोडंसं साफ करावं लागतं आणि सकाळी उठल्यानंतर पण. तर हे बघा अशा प्रकारे सगळी काही धूळ आहे. आता हे सगळं काही मी स्वच्छ करून घेणार आहे.
तर आता मी सोफ्याच्या खालचं सगळं स्वच्छ करणार आहे आणि सोफा खूप हेवी आहे, वजन खूप आहे सोफ्याचं, सरकता सरकत नाही. आणि इथे बघा अशा प्रकारे धूळ आहे, घाण वगैरे साठलेली आहे आणि मुलांचं काही ना काही पडलेलं असतं सोफ्याखाली जातं. आणि इथे निओने जे छोटे छोटे स्टोन दिसत आहेत ना ते निओकडून पडलेलं आहे, ते खेळत असते सारखं. तर खूप अशी धूळ आहे. तर आता मी झाडून पुसून घेणार आहे स्वच्छ, कारण की सकाळीपर्यंत मावशीसाठी ठेवायचं म्हणलं तर मग होत नाही, त्यामुळे म्हणलं आता आपणच करून घ्यावं हे सगळं स्वच्छ. आणि आता पहिल्यांदा सगळे स्टोन जे आहे का नाही दगड मार्बलचे, ते सगळं पहिला गोळा करणार आहे. <laughs> हे बघा निओने किती स्टोन टाकलेले आहेत. तिथं जे एंट्रन्सला आमची तिथं बांबूची झाडं आहेत तिथं मी स्टोन वगैरे ठेवलेले आहेत. तर हे बघा एवढे असे स्टोन सगळे गेलेले आहेत ह्या साईडला, सगळे सोफ्याची ते आता मी ठेवून घेते स्टोन इकडे. आता मी सोफ्याच्या खालचं पूर्ण झाडून पुसून घेणार आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, हे खूप सोफा हेवी आहे, त्यामुळे मला महिन्यातनं एकदा किंवा तीन आठवड्यातनं एकदा वगैरे मी खालचं सगळं झाडून पुसून घेते. आणि पहिलं कसं सोफा थोडासा म्हणजे हलका होता म्हणजे वजनाला, तर ते मी आठ दिवसातनं वगैरे एकदा करायची. तर मग आता हे सोफा खूप हेवी आहे खरंच, जरी आपण पुश करून जरी हे केलं ना तरी पण ते सरकत नाही लवकर. आता तुम्हाला वाटत असेल की पटकन सोफा तर सरकला जातोय, पण मी फास्ट व्हिडिओ केलाय त्यामुळे तुम्हाला तसं दिसतंय, पण खूप हेवी असा हा सोफा आहे. आता मी डायनिंग पूर्ण स्वच्छ करून घेणार आहे आणि डायनिंगवर थोडंसं कोलिन पण मारून घेतलं आणि जे काही आपण लिक्विड बनवलेलं आहे ते पण टाकलेलं आहे, कारण की चिकट वगैरे असतं ना तर ते आपण त्यामध्ये कसं लिक्विड सोप घातलेलं आहे भांड्याचं, तर त्यामुळे ते थोडंसं चिकट वगैरे असतं ना ते निघून जातं ह्यासाठी. आणि जे लिक्विड बनवलेलं आहे ते पण सगळं मी खुर्च्यांवरती वगैरे मारून ते पण स्वच्छ करून घेणार आहे.
इथे बघा किती छान प्रकारे हॉल दिसत आहे आणि सगळं काही मी स्वच्छ केलेलं आहे आणि सोफा पण खूप छान दिसत आहे. त्यावरची सगळी धूळ वगैरे निघालेली आहे आणि खूप क्लीन असं. आणि एक म्हणतात ना, आपण स्वच्छ केल्यानंतर एक पॉझिटिव्ह व्हायब्रेशन आपल्याला भेटतं, तर तसं मला पर्सनली खरंच होतं की घर छान ठेवलं ना एक आनंद मनातून होतोच होतो, तसंच एक पॉझिटिव्ह एनर्जी आल्यासारखं होतं मला. आणि इथे बघा निओ आली बघा, हे बघा कशी सोफ्यावरती उड्या मारते. बघितलं ना, सोफा साफ केला की निओ लगेच येऊन थांबली तिथे. आणि बघा आणखी सुद्धा इथंच आहेस, म्हणजे सारखं सोफ्यापाशी तिला हवं असतं, सोफ्यापाशीच खेळते काय ती सारखं जास्तीत जास्त आहे बघा. आणि सोफ्यावरती जास्त नाही का छोटे छोटे केस वगैरे पडतात. तर आता मुलं बसले आहेत ज्यूस पीत. आणि तुम्हाला मी दाखवते, मी चार वाजता कामाला सुरुवात केली होती हॉल अँड डायनिंग फक्त स्वच्छ करायला. आणि कसं झालं की हॉ-, हॉलमध्ये जरा जास्तच वेळ लागला, कारण की सोफा खूप जड आहे आणि ते पुढे सरकून सगळं पूर्ण साफ करायचं होतं मला, कारण सण आलेला आहे, आपल्याला जरा स्वच्छता पाहिजे म्हणून. तर तुम्हाला दाखवते बघा आता घड्याळात किती वाजले. तर इथे बघा पावणे सहा वाजलेले आहेत. म्हणजे मी चार सव्वा चारला वगैरे सुरुवात केलेली होती, पावणे सहा वाजले, मला पूर्ण काम व्हायला पावणे सहा वाजलेले आहेत. तर आता इथे बघा निमिष, निमिषला ना खाली जायचंय आणि शूज घालतोय बघा. आणि दूध वगैरे पिलेलं नाहीये, तर त्याला खाली जायचंय. इकडे तनिष, तनिष आमचा ज्यूस पितोय, तर त्यालाही ज्यूस पाहिजे, निमिषलाही ज्यूस पाहिजे आमच्या. तर निमिषला म्हणलं तू ज्यूस नको पिऊ, कारण की ना दुपारी पण त्याने ज्यूस पिलेला आहे, सारखं सारखं ज्यूस पिलं जातं. आणि म्हटलं आता निमिष आणखी लहान आहे ना, तर म्हणलं त्याला की तू दूध पी. आणि मला कमेंट करून नक्की सांगा निमिषला दूध पिलं पाहिजे का नाही, का ज्यूसच पिला पाहिजे फक्त. आणि त्याला फक्त ज्यूस हे आवडतं, दूध आवडत नाही अजिबातच. मी म्हणलं थोडंसं माझं ॲक्च्युली कसं झालं होतं की थोडंसं माझं शूट करायचं राहिलं होतं, तर निमिष निमिषला म्हणलं की तू थांब जरा थोडंसं, मी तुला देते. तर तेवढ्यात त्यानं हे बघा लगेच शूज वगैरे घालून तयार. आता त्याला मी देणार आहे.
आता ते
हो देते हा. आणि आता मी निमिषला देणार आहे दूध आणि मग निमिष जाणार खाली खेळायला. पावणे सहा वाजले ऑलरेडी, पंधरा मिनिटं लेट झालेला आहे निमिषला खाली जायला. चला आता, आता मी राहिलेली घरातली कामे करते आणि ॲक्च्युली मला दळण करायला जायचंय. अं, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं की चिक्की ॲप म्हणून एक ॲप आहे, तिथेच मी ॲक्च्युली बुक करते आणि ॲपचा काही तर प्रॉब्लेम चालू आहे आणि मग ॲपचा प्रॉब्लेम असल्यामुळे, अं, ते बुक करताना मी ॲक्च्युली कस्टमर केअरला पण कॉल केला होता, पण कॉल काही रिसीव्ह करत नाही. तर आता मी म्हटलं जाऊ दे, आपण डायरेक्ट गिरणीमध्ये जाऊन आपणच दळण टाकावं. तर आता मी थोडंफार किचनमधलं काम करते. निमिषला पहिला पहिला निमिषला दूध देते, त्यानंतर किचनमधलं थोडंफार काम करते आणि त्यानंतर मग तुम्हाला भेटते. आणि हे बघा, मी तर निमिषला दूध द्यायला आली होती. निओ बघितली कशी वरती चढली. निओ, ए निओ, काय वरती काय करते बाळा? निओ चला खाली, खाली ये, खाली ये तू, खाली ये. ई. आणि बघा, हे बघा कसे घाण तिचे केस वगैरे खूप पडतात ना, आणि आपण जास्त वेळ थांबू नाही शकत असे. निओ चला खाली, खाली. तिला बेड केलाय तरी बेडवर सुद्धा नाही ब-, बसत ती. रात्री फक्त बेड पाहिजे तिला, दिवसा मस्त सोप्यावर इकडे तिकडे आपल्यासारखंच असणार ना. शेवटी कशी करते, जवळ सुद्धा येत नाही आता ती, घाबरली प्रचंड. आता वाजले आहे संध्याकाळचे सहा वीस आणि देवाला दिवा वगैरे लावलेला आहे. आणि हे बघा इथे घेतलेलं आहे बाजरी. आता मी बाजरी दळायला घेऊन जाणार आहे आणि तिथे कॉल करून पण विचारलं तर ते म्हणले लगेच घेऊन या, बाजरी चालू आहे. चला तर आता मी निघते आणि बाजरी दळून आणते. मी कुठं जाते बाजरी दळायला आणि आमची इथले बावधानमधली गिरणी तुम्हाला दाखवते कशी आहे ते. चला तर मग इथे बघा मी आलेली आहे बाजरी घेऊन दळण्यासाठी आणि तुम्हाला पुढे बघायला भेटेल की आमच्या इथली, अ, गिरणी कशी आहे ते. आठ वाजता मी खालून आले, दळण मी घेऊन आले म्हणजे बाजरीचं, कारण की आपल्याला भोगीच्याला नैवेद्य भाकरीचं दाखवावं लागतं, त्यामुळे दळण वगैरे घेऊन आलेले आहे बाजरीचं. आणि, अ, त्यानंतर वॉकिंग वगैरे केलं एक तास आणि त्यानंतर, अ, आता वाजले आहेत रात्रीचे दहा आणि सगळं काम वगैरे सगळं उरकलेलं आहे. आणि चला तर मग आजचा हा ब्लॉग मी इथेच थांबवते. आणि कसा वाटला आजचा हा ब्लॉग मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आपल्या चॅनलला मदत होईल ह्यासाठी. चला तर मग भेटूया अशा नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, काळजी घ्या सगळ्यांनी.